काशीराम दादा, एकच वादा. काशीराम दादा, देखी का गर्दी. काशी का उभा.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा
विजय हो. विजय हो. चिंतन भाई, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भूपेश भाई, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अमरीश भाई, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
देखी का गर्दी, देखी का गर्दी, एकच चाले.
काशी का उभा. काशी का उभा. धुळ्याला पार्सल.
चाले.
अरे, धुळ्याला पार्सल, धुळ्याला पार्सल.
शिरपूर विधानसभेची मतमोजणी सुरू आहे आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, जल्लोष करताना दिसत आहेत. विकासाकडे मतदान चाललेलं आहे, मतमोजणी विकासाकडे चाललेली आहे. पाचव्या फेरी अखेर 25,000चं मताधिक्य हे काशीराम वेचान पावरा यांना मिळालेलं आहे. काही कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी बोलूया. दादा, काय सांगाल, 25,000चं मताधिक्य मिळतंय तुम्हाला?
100% मताधिक्य मिळणारच आहे आणि आम्हाला अपेक्षा अशी आहे की बाईसाहेबांच्या विकास कामांचा जर विचार केला तर 80 ते 90 हजारचं लीड बाईसाहेबांना भेटलंच पाहिजे. आणि आम्ही स्वतः चिंतनबाईंसोबत, भूपेशबाईंसोबत, यांच्यासोबत पूर्ण ग्रुपने आम्ही प्रचार दौऱ्यात सामील होतो. त्यावेळेस लक्षात आला, जनतेचा कौल हा त्यावेळेसच कळून गेला होता की काशीराम दादा हे निश्चितपणे विजयी होणार आहेत आणि हा विजय जल्लोष आम्ही साजरा करणार आहोत.
तर हे लाखोवर सांगतायत, तर ही फक्त फॉर्मॅलिटी होती असे म्हणतायत. मतदार राजाने मनाची तयारी केली होती की दादांना आपण लाखोंच्या मताधिक्यानं निवडून द्यायचंय. तर चला, शेवटच्या फेरीपर्यंत तुम्ही आमच्याशी जुळून राहा. बघूया नेमकं काशीराम वेचान पावरा हे किती मतांनी विकासाच्या जोरावर बाजी मारतात ते.